राज्याच्या बहुतांश भागात आजही पावसाचा जोर कायम आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्यात संततधार पाऊस आहे. मुंबई, ठाण्यासह उपनगरात सकाळपासून पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. भिवंडीतल्या बाजारपेठ परिसरात गुडघाभर पाणी साचलं आहे. रायगड जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. जिल्ह्यातल्या उल्हास नदी, सावित्री नदी, अंबा नदी, कुंडलिका नदी यांच्या पात्रातली पाण्याची पातळी वाढली आहे. रायगडमध्ये अंबा, कुंडलिका आणि पाताळगंगा नद्यांनी इशारा पातळी ओलांडली आहे. पुराचं पाणी काही भागात शिरलं आहे, त्यामुळे शहरात येणारे तिन्ही रस्ते बंद झाले आहेत. एस टी स्थानकात पुराचं पाणी भरल्यानं बसची वाहतूक वळवण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड तालुक्यातल्या तळवडे न्हावणकोंड धबधब्याकडे जाणाऱ्या मार्गावर दरड कोसळल्यानं हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. जिल्ह्यातली तेरेखोल आणि गड नदी इशारा पातळीवर वाहत आहे. रत्नागिरीत सलग तिसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. कोकण रेल्वे मार्गावरच्या दिवाण खवटी नातूवाडी बोगद्याजवळ रेल्वे रुळावर माती आणि झाडं आल्यानं या मार्गावरची वाहतूक ठप्प झाली आहे. वाहतूक पूर्ववत होण्यासाठी दोन ते तीन तास लागू शकतील, अशी माहिती कोकण रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी सचिन देसाई यांनी दिली आहे. यामुळे कोकण रेल्वेचं वेळापत्रक विस्कळीत झालं आहे. मुंबईकडे जाणारी मांडवी एक्सप्रेस खेड स्थानकात थांबवण्यात आली आहे, तर तेजस आणि जनशताब्दी एक्सप्रेस रत्नागिरी तर सावंतवाडी दिवा गाडी दिवाण खवटी स्थानकात थांबवण्यात आली आहे. खेड इथे जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. सुमारे सव्वाशे नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. चिपळूणमध्ये वशिष्ठी नदीला पूर आल्यानं जवळच्या परिसरात पाणी भरायला सुरुवात झाली आहे. एन डी आर एफची पथकं परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. दापोली मंडणगड रस्त्यावर पालगड पवारवाडी पुलावरून पाणी जात असल्यानं वाहतूक नियंत्रित करण्यात येत आहे. मंडणगड तालुक्यात भारज नदीला पूर आल्यानं वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. जिल्ह्यातल्या इतर नद्याही इशारा पातळीवरून वाहत असून अनेक लहान मोठे मार्ग पाण्याखाली गेल्यानं काही गावांचा संपर्क तुटला आहे. राजापूर तालुक्यात अर्जुना आणि कोदवली नदीला पूर आला आहे. पालघर जिल्ह्यातल्या अनेक भागात दमदार पाऊस होत असून जिल्ह्यातल्या अनेक नद्यांना पूर आला आहे. पुण्यात पिंपरी चिंचवडला पाणी पुरवठा करणाऱ्या पवना धरण परिसरात गेल्या चोवीस तासात तब्बल एकशे बत्तीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. त्यामुळे धरणातल्या पाणी पातळीत तीन पूर्णांक चौऱ्याण्णव टक्क्यांनी वाढ झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सकाळपासून मुसळधार पाऊस होत असून जिल्ह्यातले सत्तावीस बंधारे पाण्याखाली गेले आहेत. राधानगरी धरणातून तेराशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आणि शेवटी ठळक बातम्या.